महाराष्ट्र सरकारच्या वतीने कासार शिरसी येथील जैन मंदिरास तीर्थक्षेत्राचा दर्जा जाहीर झाला आहे. त्यानिमित्त प्रतिवर्षी दोन दिवसीय आनंद यात्रा साजरी करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे मंदिर कृती समितीच्या वतीने सांगण्यात आले. कासार शिरसी येथील जैन मंदिरास तीर्थक्षेत्राचा दर्जा प्राप्त झाला आहे. त्या प्रित्यर्थ येथील समाज बांधवांच्या वतीने दिनांक तेवीस व चोवीस डिसेंबर रोजी येथील जैन मंदिरात विधानाचार्य श्री वृषभसेन उपाध्याय यांच्या पौरोहित्याखाली संगीतकार चौगले यांच्या हृदयस्पर्शी संगीतात प्रमुख मान्यवर पवन मांडवकर, वैराग केतन, सतीश शेटे लातूर, दिलीप नेमिनाथ किवडे हाळीखेड, महादेव यशवंत मैदरके सास्तूर, विजयकुमारजी रावजादे औराद शहाजानी, अजित व राजकुमार देवसाळे ननंद, सुरेशजी कंदले अणदूर, अजित कंदले पुणे या मान्यवरांच्या उपस्थितीत श्री जैन सहस्त्रनाम विधान पूजेचे आयोजन करण्यात आले होते. दोन दिवसीय विधान पूजेत भगवंताच्या नावाची स्तुती करण्यात आली. यानिमित्त मंदिरात अनेक धार्मिक समारंभासह महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या विधान पूजेत जैन श्रावक सर्वश्री सौ धर्म इंद्र म्हणून श्री सुभाष माणिक पाटील व सौ प्रतिभाताई पाटील, तर ईशान इंद्र किशोर देवसाळे व सौ विजयाताई देवसाळे, श्री प्रफुल्ल चंद्रनाथ पुणजे, सौ वनमाला प्रफुल्ल पुणजे, श्री सुमित अनिल देवसाळे, सौ आरती सुमित देवसाळे आणि सनत कुमार इंद्र गुंडेराव बळी सराफ यांनी भूमिका बजावली. दोन दिवसीय या विधान पूजेची सांगता जलयात्रेने करण्यात आली. या समारंभाच्या यशस्वीतेसाठी येथील धर्मानुरागी जीवनदादा पाटील, बाजीराव पाटील, प्रकाशजी लोखंडे यांचेसह प्रफुल्ल पुणजे, प्रेमचंद विजापुरे, सागर देवसाळे, विजयकुमार देशमाने यांनी विशेष परिश्रम घेतले. प्रतिनिधी चंद्रशेखर केंगार.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या एम डी टी व्ही न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा आणि रहा अपडेट.